हॅलो, नमस्कार मंडळी. आताच मी आधीला स्कूलमधून घेऊन आले आणि जाताना मी केस विंचरले नव्हते. काय होतं ना, घाई गडबडीत आपण काय करतो, समोरचे जे केस आहे ते विंचरतो असे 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 थोडेसे आणि तसंच बांधून जातो, पण खालचे जे केस आहेत ना ते विंचरत नाही, याचा गुंता काढत नाही एकदम असा. तर दिवसातून एकदा मी अशा प्रकारे पूर्ण केसांचा गुंता काढते आणि तो काढायलाच हवा. त्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ना ते चांगलं होतं केसांना आणि पूर्ण स्कॅल्पला असा मसाज होतो ना, कंगव्याने असं आपण फिरवतो जेव्हा तेव्हा असा मसाज होतो. आता बऱ्याचदा काय करतो आपण, घाईघाईत असंच वर बांधून जायचं आणि म्हणजे दिवसभरातून केस विंचरायला असं स्पेसिफिक पाच मिनिट तरी आपण केसांसाठी असा मसाज किंवा थोडंसं विंचरलं ना तर बघा आपलं आपल्याला डोकं असं शांत वाटतं. नाहीतर मग असं एकदम असं असं डोकं दुखल्यासारखं होतं कसं तरी, मला तर होतं. आणि नेहमी जर जेव्हा खाली जायचं असेल, कुठे जायचं असेल तेव्हा वेळ भेटत नाही. मग आयदर सकाळी उठल्यानंतर म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी केस विंचरते पाच मिनिट, किंवा मग रात्री झोपताना तरी मी केस विंचरते, जेणेकरून मग पूर्ण गुंता जो आहे ना तो निघेल व्यवस्थित. आपलं क कसं तरी घाई गडबडीत विंचरलं आणि गेलं असं नाही. आणि नॉर्मली जेव्हा मी खाली जाते ना तेव्हा असंच होतं की मला इतकी घाई असते की पूर्ण असं बसून गुंता काढून केस विंचरण्यासाठी इतका वेळ नसतो, पटापट जायचं असतं, त्यामुळे मग मी कसंही विंचरते. बट येस, दिवसातून एकदा तरी मी असं पाच मिनिट बसून अगदी घड्याळा घड्याळामध्ये टायमिंग लावून असं केस विंचरते आणि मला याचा खूप फायदा वाटला. मध्ये काय होतं तर केस थोडेसे गळत होते आणि मग केस विंचरायची पण भीती वाटायची. बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला वाटतं अरे केस विंचरले दोन तीन वेळा तर मग केस जास्त तुटतील वगैरे, तर त्यापेक्षा केसच विंचरायला नको. तर ही चूक करू नका. सारखे सारखे नाही विंचरायचे, पण दिवसातून एकदा तरी व्यवस्थित आपलं स्काल्पला मसाज होईल असा केस विंचरून व्यवस्थित गुंता काढायचा आहे, भले तुमचा हेअरफॉल होऊ दे. कारण की जर आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित असेल तर रूट्सला ब्लड मिळेल आणि त्यामुळे मग केस चांगले त्याची ग्रोथ वगैरे होईल, हेअरफॉल कमी होईल. पण आपण जर केस गळतायत म्हणून केसच विंचरले नाही तर त्यांना मसाज मिळणार नाही. त्यामुळे दिवसातून एकदा तरी असं पाच मिनिट आपण केसांना विंचरायचं छानपैकी. तर आता मी केसच विंचरणार आहे. आज जेवणामध्ये काय काय बनवलं होतं तुम्हाला दाखवते. जेवण रेडी आहे. आज जेवणात काय काय आहे बघा. चपाती आहे इथे, वरण भात आहे, ही तांदूळाची भाजी आहे सुकी आणि पापड जो मी तव्यावरती भाजून घेतलेला आहे. तर असं हे आजचं जेवण आहे आणि त्यासोबत कैरी. जेव्हा मी आणली होती ना तेव्हा कच्ची होती, पण आता बघू शकता इथे बघा थोडीशी पिकलेली आहे आणि इतकं छान लागते, आंबट नाही आहे अजिबातच. थोडंसं मीठ मी ह्याच्यावर टाकते आणि आता जेवायला घेते. आणि या सगळ्यासोबत ताक ताक पण बनवलेलं आहे. तर चला जेवूया. जेवणानंतर मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. बघा इथे मी केस विंचरून घेत आहे. आधी मधून भांग पाडायचा आणि दोन साईडला केस करून घ्यायचे आणि व्यवस्थित विंचरायचे ते. जास्त गुंता काढताना ओढायचे नाही केस, अगदी हळूवारपणे, केस जास्त तुटणार नाहीत अशी काळजी घेऊन आपल्याला केस विंचरायचे आहेत. आणि खरंच खूप छान वाटतं अशा पद्धतीने केस विंचरल्यानंतर. दोन ते तीन मिनिट अशा पद्धतीने आपल्याला केस विंचरायचे आहेत. आणि आता बघा, मध्ये जिथून आपण पार्टिशन केलं आहे ना त्या ठिकाणी आपल्याला केस म्हणजे विंचरले जात नाही, म्हणून मग ते पार्टिशन आपण काढून म्हणजे भांग तो मोडून घ्यायचा आहे आणि पुन्हा केस विंचरायचे आहेत. तर बघा किती एक एक केस असा सुट्टा सुट्टा झालेला आहे आणि खाली जे असं जाड झालेले असतात ना केस, ते पण अगदी सुट्टे सुट्टे झालेले आहेत. आता बघा मी इथे केसमधून जे भांग पाडला होता तो मोडला आहे आणि पुन्हा अशा पद्धतीने एक ते दोन मिनिट आपण केस विंचरून घ्यायचे आहेत. असे केस विंचरल्यानंतर इतकं छान वाटतं, शांत वाटतं डोकं असं. असे केस विंचरून झाल्यानंतर मग तुम्ही पोणी बांधा किंवा असं वरती क्लचर लावून ठेवा, कसे जसं तुम्हाला हवं तसं करू शकता. काल जसं की तुम्ही पाहिलं, मी गेले होते माझ्या मम्मीकडे, माझी ताई आली होती पुण्यावरून म्हणून. आज सकाळी ती गेली, मग मी रिटर्न आले. तर माझी मम्मी जी आहे ती जवळच राहते. मागेही काही व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि बरेच जण असं म्हणतात की अरे बरं आहे तुझं माहेर जवळ आणि दररोजच तू जाऊ शकते, येऊ शकते, सगळ्यांना भेटू शकते. तर बघा, प्रत्येक गोष्टीचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस असतात, तर तसंच याबाबत पण आहे. आपण म्हणतो की माहेर जवळ आहे, दररोज आपल्याला भेटता येतं, जाता येतं, ठीक आहे, पण एक रिलॅक्सेशन जे असतं ना की तुम्ही माहेरी गेलात, आठ दिवस राहिलात निवांत, तसा निवांतपणा अजिबात मिळत नाही. भले तुम्ही रोज भेटता, ती एक चांगली गोष्ट आहे की आपले माहेरचे लोक आपल्या दररोज डोळ्यासमोर दिसतात वगैरे, ते त्याचा आनंद होतोच. पण जसं माझी ताई येते पुण्यावरून येते ना, तेव्हा आठ दिवस आले की निवांत म्हणजे असते की किंवा दोन दिवस आली ना तरी पण असं निवांत असते की हा इकडे आली. पण माझं तसं नसतं, मी जवळच आहे तर मी गेली ना तरी माझं येणं जाणं येणं जाणं चालूच असतं. काहीतरी कपडे राहिले म्हणून मग घ्यायला यायचं किंवा काय असं ना काय येणं जाणं सुरूच असतं. मुलं पण येत जात राहतात. आणि जेव्हा मग इकडे येतो तेव्हा मग असं वाटतं ना की अरे घरात झाडू मारायला हवा, दिवाबत्ती करायला हवी वगैरे असं, मग ती कामं वाढत जातात. तर त्यामुळे म्हणजे असं निवांतपणा जो असतो ना की रिलॅक्स आलो आहे तर तिकडचं काही टेन्शन नाही, थोडं दोन चार दिवस तो निवांतपणा मिळत नाही. ज्या कोणी मैत्रिणी आहेत मला बघतायत, त्यांचं माहेर जवळ आहे ना, तर त्यांना बरोबर समजेल की कसं असतं ते. आणि याच कारणामुळे मी माझ्या पप्पांना सांगितलं की गावी घर बांधा, म्हणजे मला निवांत तिकडे असं येता येईल. तर मग मी गावी माझ्या पप्पांनी घर बांधलं लॉकडाऊनमध्ये आणि मग मी तिकडे जाते उन्हाळ्याच्या सुट्टीत वगैरे. तर तिकडे गेल्यानंतर मला वाटतं हा आपण माहेरपणाला आलो आहे, पण इथे मला अजिबातच तसं वाटत नाही. कधी कधी असं वाटतं अरे लांब असतं तर बरं झालं असतं, आपण चार दिवस जाऊन राहून आलो असतो, असं होतं.
तर म्हणजे ॲडव्हान्टेजेस पण आहेत. असं नाही मी म्हणणार की सगळे तोटेच आहे, फायदे पण भरपूर आहेत की दररोज मला माझ्या लोकांना भेटता येतं, हे पण तितकंच खरं आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्यापैकी किती जणींचं माहेर जवळ आहे आणि त्यांना जसं मला अनुभव येतो तसा आलेला आहे. मला नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.